सुंदर फॅन्स क्लब वाटा स्टेशन सद्गुरू बाळूमामा आरवी बीड. तास क्रमांक सात वरती तनिष लक्ष्मण सेठ पाटील खारघर नवी मुंबई आणि आठ वरती पहलवान शिरीष बापू अण्णा सातकर युवा सेना जिल्हा प्रमुख माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत काने आणि डॉक्टर प्रवीण शिंदे सांगवीकर. आता सुंदर अशी गाडी पळाली ओम आणि गुरुची, त्याबद्दल Mathur fans club Maharashtra police Suraj Sanjay Kakade Mirde
गाड्या सुटल्या.
यांच्याकडून ड्रायव्हरला पाचशे. गाड्या सुटल्या आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं कोकणात गाडी पळाली होती तशी आज पळायला या ठिकाणी सज्ज आहे. पण काय होतंय बघू. लढत चालू आहे. गट क्रमांक या मैदानाचा बावन्न पळतोय आणि बावन्न मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
गट क्रमांक बावनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आरव सचिन माळे झरे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं अभिनंदन.
पायरा फिसकाटला म्हणून एकटाच पळवला.
आता सुंदर अशी गाडी पळाली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तनिष्का बाळासेठ गायकर गोळीवली कल्याण यांचा सिकंदर पळाला आणि त्याच्याबरोबर ढुंगे एक्सप्रेस नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. त्रेपन्न लावून घ्या. एक वरती आत्माराम गिरी बाबा आर के गौंड साहेब गुणावरे यांचा मथुर बारामती. दोन वरती जय भगवान बाबा सना परी एंटरप्राइजेस बाया बीड मथुर आणि सर्जा. तीन वरती महालक्ष्मी प्रसन्न कुमारी प्रणिती सुखदेव कचरे कचरेवाडी. चार वरती गजानन महाराज प्रसन्न पप्पूदादा सातपुते बुलढाणा यांचा घरचा साज केसरी आणि देवा. पाच वरती कष्टाची भाकर राजा फॅन्स क्लब तांदुळवाडी. सहा वरती अमोघ सिद्ध प्रसन्न शिवशक्ती ट्रेडर्स मित्रप्रेम टाकळीकर घरचा साज. सात वरती सचिन शेठ शेलार कचरेवाडी आणि आठ वरती नऊ खंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरी सुट्टी मेकर उदयदाजी कदम. हा त्रेपन्न सोडा.